Shinde गटाचे खासदार Naresh Mhaske आपल्यासोबत आहेत. म्हस्केजी, तुम्हालाही कळलं असेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे या दोघांमध्ये ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये सध्या चाळीस मिनिटांपासून बैठक सुरू आहे. कशासाठी नेमकी ही बैठक आयोजित करण्यात आली?
बघ, आता ती जी काही बैठक आहे ती कशा संदर्भात आहे हे त्या दोन नेत्यांच्या शिवाय दुसरं कोणी सांगू शकत नाही की बैठक कशाकरता लावलेली आहे. त्यामुळे ती बैठक कशाकरता सुरू आहे याचं उत्तर मी कसं देऊ शकणार, कारण त्या बैठकीत मी नाहीये. त्याच्यामुळे जे लोक त्या बैठकीला उपस्थित आहेत तेच लोक त्याचं उत्तर देऊ शकतात.
तुम्ही म्हणताय तो मुद्दा बरोबर आहे म्हस्केजी, पण काही दिवसांपूर्वीपर्यंत म्हणजे असं म्हणण्यापेक्षा मी म्हणेन की एकनाथ शिंदे हे राज ठाकरे यांना भेटत होते आणि एकीकडे इकडे ठाकरे बंधू एकत्र येणार अशा चर्चाही सुरू होत्या आणि आज अचानक ही भेट होते. त्यामुळे राज ठाकरे महायुतीचा भाग होणार का महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर, अशी चर्चा सुरू आहे. म्हणूनच आम्ही आज तुमच्याशी सुद्धा या मुद्द्यावर बोलतोय.
बघा, राजसाहेब ठाकरे आहेत, ते सगळ्या नेत्यांशी संवाद साधून साधून असतात. वेगवेगळे विषय असतात, राज्याचे विषय असतील, भूमिकांचे विषय असेल, एकनाथ म्हणजे संपर्कात असतात. त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण आणि त्या भेटीमागचं नक्की काय अर्थ आहे याविषयी चर्चा करण्यापेक्षा आता जी चर्चा सुरू आहे की उद्धव ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे एकत्र येणार का, या पार्श्वभूमीवरती राजसाहेबांना अटी टाकल्या होत्या, कुणाबरोबर चहा घ्यायचा नाही, कुणाला भेटायचं नाही, कुणाबरोबर पोहे खायचे नाही. मला वाटतं की माझी प्रतिक्रिया घेण्यापेक्षा ज्यांनी राजसाहेबांना अटी टाकलेल्या आहेत आणि आज ज्यांना राजसाहेबांची आठवण झालेली आहे, इतके वर्षांनंतर भरलेल्या ताटावरून त्यांना उठून जायला ज्यांनी लावलं आणि त्यांना ज्यांची ज्यांनी मेहनतीने पक्ष उभा केला होता त्यांना पक्ष सोडायला ज्यांनी लावला, त्यांना आज जी राजसाहेबांची आठवण झालेली आहे त्यांची प्रतिक्रिया आजच्या भेटीवर घेणं अपेक्षित आहे. आणि महाराष्ट्रातील तमाम नागरिक आहेत त्या प्रतिक्रियेच्या प्रतीक्षेत आहेत की राजसाहेबांनी कोणाला भेटावं भेटू नये, एकत्र यायचं असेल तर ज्यांनी ज्यांना अटी टाकलेल्या आहेत त्यांची आजच्या भेटीवरची प्रतिक्रिया येणं हे अपेक्षित आहे.
निश्चितच सर, खरं तर प्रत्येक निवडणुकीच्या आधी काहीतरी खळबळ उडत असते, काहीतरी आश्चर्याचा धक्का जनतेसोबत कार्यकर्त्यांनाही बसत असतो आणि आजची ही भेट सुद्धा तसाच एक आश्चर्याचा धक्का देणारी आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या संपूर्ण आपल्या प्रतिक्रियेसाठी.